नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मोदीजींच्या गुजरातमध्ये त्यांच्याच कार्यकर्त्यांच्यामध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाली आहे. भाजप पक्षाच्या पक्ष कार्यालयामध्ये ही फ्री स्टाईल हाणामारी बघायला मिळाली आहे. तर मंडळी, ही घटना आहे मोदीजी ज्या राज्यातनं पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले आणि आता देशाचे पंतप्रधान आहेत अशा गुजरात राज्यामधली ही घटना आहे. घटना आहे सुरतमधली. सुरतमधील या भाजपच्या पक्ष कार्यालयात अशा पद्धतीची ही हाणामारी बघण्यात आली आहे. तर ह्या हाणामारी करणारे इसम कोण आहेत, नेते कोण आहेत, कार्यकर्ते कोण आहेत? तर हे आहेत सुरतच्या भाजप महानगर आणि भाजप महानगरचे कोषाध्यक्ष आहेत सुरतचे, ज्यांचं नाव आहे शैलेशभाई जरीवाला आणि दुसरे आहेत दिनेशभाई सावरिया. शैलेशभाई जरीवाला आणि दिनेशभाई सावरिया या दोन नेत्यांमध्ये सुरतच्या या कार्यालयामध्ये ही फ्री स्टाईल हाणामारी झाली आहे. भाजपसाठी ही निश्चितच एक अपमानास्पद घटना आहे. पक्षाच्या कार्यालयात अशा पद्धतीच्या हाणामाऱ्या आपल्या नेत्यांमध्ये, आपल्या कार्यकर्त्यांमध्ये होत असतील तर निश्चितच ही खेदाची बाब आहे. ज्या गुजरातमध्ये मोदींनी आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली ते गुजरातचे मुख्यमंत्री राहिले आणि पुढे त्यांनी देशाचं पंतप्रधानपद ते सध्या भूषवत आहेत. अशा गुजरातमधली आणि स्पेशली सुरतमधली जे व्यापारी केंद्र मानलं जातं गुजरातचं, अशा सुरतमधली ही गोष्ट आहे. महानगर कोषाध्यक्ष शैलेशभाई जरीवाला आणि दिनेशभाई सावरिया यांच्यामधली ही फ्री स्टाईल हाणामारी सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होते. म्हणजे याबद्दल तुमचं मत काय, कमेंटमध्ये अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.